श्रीरामपूर नगरपालिका निवडणुकीत अखेर महायुतीचा बेबनाव झालाच. महायुती फिसकटली. आता श्रीरामपुरात काँग्रेस, शिवसेना शिंदे गट, भाजप व राष्ट्रवादी अजित पवार गट असे चार पक्ष निवडणूक रिंगणात दिसतील अशा शक्यता वाढल्या आहेत. शिवसेना शिंदे गटाने महायुतीतील इतर घटक पक्षांचा विरोध असणाऱ्या प्रकाश चित्ते यांना एबी फॉर्म दिल्यानंतर महायुती फिसकटल्याचे चित्र समोर आले. भाजपचे नेते माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनीही वरिष्ठांनी चुकीचा उमेदवार दिल्यामुळे महायुती फिसकटल्याचे थेट स्पष्ट केले. श्रीरामपुरात आता काय होईल हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. श्रीरामपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी काँग्रेसकडून करण ससाणे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यांनी गेल्या काही दिवसांपासून प्रत्यक्षात आपला प्रचारही सुरू केला. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आज सोमवारी शेवटची तारीख आहे, परंतु तोपर्यंत महायुतीच्या उमेदवारीचा तिढा कायम राहिला. अखेर आदल्या दिवशी म्हणजेच रविवारी शिवसेना शिंदे गटाने भाजपमधून आयात केलेल्या प्रकाश चित्ते यांना एबी फॉर्म दिल्याच्या चर्चा सुरू झाल्या. म्हणजेच शिवसेना शिंदे गटाने त्यांच्या मूळ शिवसैनिकांवर अन्याय करत प्रकाश चित्ते यांना उमेदवारी दिली. ही उमेदवारी जाहीर झाल्यानंतर महायुतीतून त्याच्यावर तीव्र प्रतिक्रिया सुरू झाल्यात. महायुती फिसकटली. स्वतः माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी रविवारी श्रीरामपुरात महायुती फिसकटल्याचे स्पष्ट केले. एका स्थानिक न्यूज चॅनलला दिलेल्या मुलाखतीत ते म्हणाले की माझी भावना ही महायुती टिकवण्याचीच होती. श्रीरामपूरमध्ये आपण महायुती करायचा प्रयत्न केला, परंतु वरच्या पातळीवर मित्रपक्षाच्या पक्षश्रेष्ठींनी काही चुकीचे निर्णय घेतले. जे उमेदवार समाजासाठी घातक आहेत, जे उमेदवार नगराध्यक्षपदाची गरिमा राखू शकत नाहीत, ते उमेदवार मित्रपक्षाने दिले. अशा चुकीच्या लोकांना भारतीय जनता पार्टी पाठिंबा देऊ शकत नाही. श्रीरामपूरमध्ये शिवसेनेने योग्य उमेदवार दिला असता तर आम्ही शिवसेनेचा नगराध्यक्ष करण्यास तयार होतो, परंतु समाजासाठी घातक असणाऱ्या उमेदवाराला आम्ही नगराध्यक्ष करण्यास तयार नाही. यामुळे महायुती टिकू शकणार नाही. प्रकाश चित्ते यांना शिवसेनेने एबी फॉर्म दिल्यानंतर डॉक्टर सुजय विखेंनी हे स्टेटमेंट दिले. विखेंनी इतर पालिकांबाबतही आपले मत स्पष्ट केले. ते म्हणाले की संगमनेर, नेवासा, राहता, राहुरी येथे महायुती करण्यास आम्ही यशस्वी झालो आहोत. श्रीरामपूर आणि कोपरगावमध्ये आम्ही महायुती करण्यात दुर्दैवाने यशस्वी झालो नाही. कोपरगावची राजकीय स्थिती वेगळी होती, परंतु श्रीरामपूरमध्ये महायुती होईल यासाठी मी स्वतः शेवटपर्यंत प्रयत्न केले, परंतु मित्रपक्षाने चुकीचा उमेदवार दिल्यामुळे महायुती फिसकटली, असं त्यांनी कोणाचंही नाव न घेता स्पष्ट केलं. श्रीरामपूरच्या नगराध्यक्ष पदासाठी भाजपकडून संजय फंड, श्रीनिवास बिहानी हे इच्छुक होते. महायुतीतील अजित पवार गटाकडून अनुराधा आदिक या इच्छुक आहेत. परंतु आता शिवसेनेने प्रकाश चित्ते यांना उमेदवारी जाहीर केल्यामुळे शिवसेनेतील मूळ शिवसैनिकही नाराज झाले आहेत.
शिवसेनेचे फायर ब्रँड युवा नेते सागर बेग यांनीही प्रकाश चित्ते यांच्या उमेदवारीला यापूर्वीच विरोध केला होता. सागर बेग यांची शहरात चांगली क्रेज आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी अपक्ष उमेदवारी करत सुमारे 50,000 मते मिळवली होती. परंतु आता शिवसेनेने भाजपतून आयात केलेल्या प्रकाश चित्ते यांना उमेदवारी दिल्याने बेग यांच्यासह माजी आमदार भानुदास मुरकुटे व माजी खासदार सदाशिव लोखंडे हेही चित्तेंसोबत राहतील का, हा प्रश्न निर्माण झाला आहे. दुसरीकडे भाजपचे इच्छुक असणारे संजय फंड व श्रीनिवास बिहाणी हेही चित्तेंविरोधात आहे. माजी नगराध्यक्ष अनुराधा आदिक व प्रकाश चित्ते यांचा पूर्वीचा वादही न्यायालयात आहे. याशिवाय भाजपचे पालकमंत्री राधाकृष्ण विखेंवर चित्तेंनी यापूर्वीच गंभीर आरोप केलेले आहेत. त्यामुळे आता नगराध्यक्ष पदासाठी चित्ते एकटे पडल्याचे चित्र आहे. कदाचित चित्तेंविरोधात महायुतीतील सगळेच नेते आता एक होतील असेही सांगितले जात आहे. म्हणजेच श्रीरामपूर नगराध्यक्ष पदासाठी आता ससाने, चित्ते व महायुतीकडून एक उमेदवार अशी तिरंगी लढत होण्याची शक्यता वाढली आहे. मित्रांनो, श्रीरामपूरचा नगराध्यक्ष कोण होईल असे तुम्हाला वाटते? तुमचे उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.